प्रेम, प्रेम सागराप्रमाणे होतं, प्रेम सागराप्रमाणे होतं, प्रेम माणसावर केलं जातं. प्रेम सागराप्रमाणे होतं, प्रेम माणसावर केलं होतं. तू माझ्या जीवनात आली तेव्हा, तू माझ्या जीवनात आली तेव्हा तुझ्या केसावर प्रेम केलं गेलं. तू माझ्या जीवनात आली तेव्हा तुझ्या केसावर प्रेम केलं गेलं. तुझे केस सोनेरी होते, तुझे केस सोनेरी होते, मला फार आवडायचे. तुझे केस सोनेरी होते, मला फार आवडायचे. गजरा माळताना, गजरा माळताना प्रेमाचं गणित मांडीत गेलो. गजरा माळताना प्रेमाचं गणित मांडीत गेलो. तू ह्या थरावर तर मी त्या थरावर, तू ह्या थरावर तर मी त्या थरावर. सागराशी गप्पा मारीत गेलो, सागराशी गप्पा मारीत गेलो. तुझं माझं प्रेम सफल होईल का, तुझं माझं प्रेम सफल होईल का? तिची बेरीज आणि वजाबाकी करीत गेलो, त्याची बेरीज आणि वजाबाकी करीत गेलो. प्रेम, प्रेम लसावीसारखं की मसावीसारखं, प्रेम लसावीसारखं का मसावीसारखं, प्रेम वर्गमुळातच राहिलं, प्रेम वर्गमुळातच राहिलं, प्रेम वर्गमुळातच राहिलं.